जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राज्यातील 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आलेला एक दिलासादायक शासन निर्णय. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 आणि जून 2025 मधील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानासाठी शासनाने नुकसान भरपाई मंजूर केली आहे. या निर्णयाचे सविस्तर तपशील, मंजूर रक्कम, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आधी या निर्णयाची थोडी पार्श्वभूमी बघूया. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे जिल्ह्यात प्रचंड पावसामुळे आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर जून 2025 मध्ये विदर्भातील अमरावती विभागातील 5 जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील काही जिल्हे अतिवृष्टीच्या तडाख्यामुळे बाधित झाले. आणि मित्रांनो, या दोन्ही कालावधीत झालेल्या नुकसानासाठी मदत करण्याच्या उद्देशाने दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी राज्य शासनाने थेट 3 महत्त्वाचे शासन निर्णय म्हणजे जीआर जारी केले आहेत. मित्रांनो, चला आता आपण पाहूया सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024 या काळात कोणत्या जिल्ह्यांना आणि किती रक्कम मंजूर झाली आहे. सर्वात आधी धाराशिव जिल्हा, इथे 2 प्रस्ताव होते. पहिल्या प्रस्तावाअंतर्गत 79,880 शेतकऱ्यांना तब्बल 86,46,34,000 रुपये मंजूर झाले आहेत. तर दुसऱ्या प्रस्तावाअंतर्गत 2,48,059 शेतकऱ्यांना 174,97,000 रुपये देण्यास मंजुरी मिळाली आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, इथल्या 7,584 शेतकऱ्यांना एकूण 6,65,41,000 रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आहे. आणि एकूण पाहिलं तर या विभागातील 33,523 शेतकऱ्यांसाठी 268,79,000 रुपये मंजूर झाले आहेत. धुळे जिल्हा इथं थोडं वेगळं आहे, कारण एका शेतकऱ्यासाठी फक्त 4,000 रुपये इतकी भरपाई मंजूर झाली आहे. मित्रांनो, आता पाहूया जून 2025 मध्ये अमरावती विभागातील नुकसान भरपाई किती मंजूर झाली आहे. सर्वात आधी अमरावती जिल्हा, इथल्या 2,240 शेतकऱ्यांना मिळणार आहेत 2,75,79,000 रुपये. अकोला जिल्हा 6,136 शेतकरी आणि मंजूर रक्कम 4,05,90,000 रुपये. यवतमाळ जिल्हा, इथे संख्या जरी कमी असली तरी नुकसान मोठं झालंय. 186 शेतकऱ्यांसाठी मंजूर झाले आहेत 25,45,000 रुपये. बुलढाणा जिल्हा हा सर्वाधिक प्रभावित जिल्हा, तब्बल 90,383 शेतकरी आणि भरपाईची रक्कम 74 कोटी 45 लाख. वाशिम जिल्हा 8,527 शेतकऱ्यांसाठी मंजूर झाले आहेत 4 कोटी 71 लाख रुपये. आणि एकूण पाहिलं तर अमरावती विभागातील 1,07,472 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने 86,23,68,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे.
चला आता पाहूया जून 2025 मधील छत्रपती संभाजीनगर विभागातील नुकसान भरपाई. इथल्या 171 शेतकऱ्यांसाठी मंजूर झाले आहे 16,01,000 रुपयांची भरपाई. हिंगोली जिल्हा 3247 शेतकऱ्यांना मिळणार आहेत 1,75,000 रुपये. नांदेड जिल्हा इथल्या 7498 शेतकऱ्यांसाठी मंजूर झाले आहे तब्बल 10,76,19,000 रुपयांची रक्कम. बीड जिल्हा इथे 103 शेतकऱ्यांना मिळणार आहेत 1,09,000 रुपये. एकूण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर विभागातील 1019 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने 14,54,64,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. मित्रांनो, जून 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीचा सर्वात मोठा फटका बसला तो फळबागांना. संत्रा, मोसंबी आणि इतर फळबागा ज्यांना तयार होण्यासाठी वर्षानुवर्ष मेहनत घ्यावी लागते, त्या काही दिवसाच्या पावसात आणि पूर परिस्थितीमुळे उद्ध्वस्त झाल्या. शेतकऱ्यांच्या अनेक वर्षाच्या कष्टाचे फळ एका क्षणात नष्ट झालं आणि याच कारणांमुळे अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांसाठी जून ते ऑक्टोबर 2024 मधील थकीत असलेले अनुदानही या GR मध्ये मंजूर करण्यात आले आहे. म्हणजे जुन्या प्रलंबित प्रकारांवरही शासनाने निर्णय घेऊन रक्कम मंजूर केली आहे. मित्रांनो, पुढचा टप्पा म्हणजे KYC प्रक्रिया. लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर केल्या जातील. त्या यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केल्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. आणि या GRचे संपूर्ण तपशील पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा. तिथे तुम्हाला संपूर्ण GR आणि पूर्ण तपशील मिळेल. मित्रांनो, हा शासन निर्णय नक्कीच दिलासादायक आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव या यादीत आहे का हे जरूर तपासा आणि KYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करा. या विषयावर अधिक माहिती व अपडेटसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकला क्लिक करा. तसेच रोजच्या शेती व सरकारी योजनांच्या अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअँप ग्रुपमध्ये सामील व्हा. व्हॉट्सअँप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजनांच्या माहितीसाठी आमच्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.